तुमचे हे जयंत काका अगर मध्ये आले नसते ना, हा पेंग्विनला ना खालचं पूर्ण नळच सुरू झाला असता.
कालचा दिवस गाजला तो राणे आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या राड्यानं. मालवण येथील राजकोट किल्ल्यावर काल प्रचंड तणाव पाहायला मिळाला. काल आदित्य ठाकरे हे मालवण येथे झालेल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या दुर्घटनेची पाहणी करण्यासाठी आले होते. नियोजित वेळेपेक्षा ते दोन तास उशिरा पोहोचले. मग त्याच वेळेला नारायण राणे, निलेश राणे आणि त्यांचे कार्यकर्ते राजकोट किल्ल्यावर दाखल झाले होते. संतप्त झालेल्या निलेश राणे आणि त्यांचे कार्यकर्ते मुख्य प्रवेशद्वारावरच ठाण मांडून उभे होते. त्यावेळी दोन्ही गटात राडा झाला. पोलिसांनी राणेंना बाजूला होण्याची विनंतीही केली, मात्र राणे पोलिसांवरच संतापले. मात्र जेव्हा राष्ट्रवादीचे जयंत पाटील हे राणे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांशी बोलले तेव्हा आदित्य ठाकरे यांना बाहेर पडता आलं. यावर आता nitesh rane यांनी भाष्य करत असताना त्यांचा तोल घसरल्याचं पाहायला मिळालंय.
ठाकरे गटानं नारायण राणेंच्या अटकेची मागणी केली.
आणि अफजल खानाची उपमा दिलेली आहे नारायण राणे साहेबांना.
त्यांना आहे ना, अफजल खान हा मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहतो, हं? असा बायलासारखा उभा राहतो, हं? त्याला त्याने आमचे आम आमच्या नादी लागू नका. तुझ्या पेंग्विनचा काल डायपर घालण्याची वेळ आलेली, समजून घे. हं? मुतत मुतत बाहेर निघाला तो. हां, अगर आम्ही लोकांनी परवानगी दिली नसती ना तर पेंग्विनला तिथेच मुताला आम्हाला उभं राह ठेवायला लागलं असतं. तुमचे हे जयंत काका अगर मध्ये आले नसते ना, हां पेंग्विनला ना खालचं पूर्ण नळच सुरू झाला असता. म्हणून उगाच आमच्या नादी लागू नका. काल तुझ्या पेंग्विनची काय अवस्था झाली होती ते पहिले बघा.
Bureau report, Maharashtra news twenty four.